नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
shrikrushn janmashtami mahotsav samiti bhamb यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी shrikrushn janmashtami निमित्त भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन भांबचे माजी सरपंच popatrav sargar यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता bhamb तालुका malshiras येथे करण्यात आले आहे. यामध्ये एक नंबरची कुस्ती कैलासवासी नामदेव श्रीपती माने यांच्या स्मरणार्थ गौतम आबा माने पाटील, पंचायत समिती सदस्य malshiras, माजी सरपंच ग्रामपंचायत कण्हेर, कैलासवासी नारायण सीताराम जाधव यांच्या स्मरणार्थ Pappu Sheth Jadhav builder Bhamb, B M construction Pune आणि ब्रह्मदेव माणिक पाटील यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा pailwan शुभम माने कण्हेर विरुद्ध मंडलिक आखाडा मुरगुड वस्ताद दादा लवटे यांचा पठ्ठा pailwan रोहन रंडे मुरगुड यांच्यात लढत होणार आहे. रामभाऊ काळे, प्रदीप कन्स्ट्रक्शन मुंबई, प्रकाश कोंडीबा सीत सदस्य ग्रामपंचायत bhamb, कैलासवासी जगन्नाथ भीमराव कोळेकर यांच्या स्मरणार्थ भाऊ जगन्नाथ कोळेकर यांच्यातर्फे इनाम रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा pailwan सोमनाथ सीत bhamb सदाशिवनगर विरुद्ध तानाजी पाटील यांचा पठ्ठा pailwan शैलेश पाटील कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. सोमनाथ मदने सरपंच ग्रामपंचायत गिरवी, मोहन पवार प्रगतशील बागायतदार कण्हेर, जगन्नाथ बापू काळे माजी उपसरपंच ग्रामपंचायत bhamb यांच्यातर्फे इनाम रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी shankar kale natepute यांचा पठ्ठा pailwan धुळदेव पांढरे bhamb विरुद्ध शिवराम दादा तालीम पुणे अभिजित खटके यांचा पठ्ठा pailwan रामा कांबळे यांच्यात लढत होणार आहे. आप्पा शेंडगे माजी सरपंच रेडे, नानासाहेब पाटील युवा नेते रेडे यांच्यातर्फे इनाम रुपये एकावन्न हजार रुपयांसाठी भोसले व्यायामशाळा सांगली शहाजी पवार यांचा पठ्ठा pailwan रोहित खाडे मांडवे विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा pailwan प्रकाश कोळेकर रेडे यांच्यात लढत होणार आहे. अकबरभाई शिकलगार संजय गांधी निराधार योजना सदस्य malshiras, जालिंदर सावंत उपाध्यक्ष कोतवाल संघटना malshiras यांच्यातर्फे इनाम रुपये एकावन्न हजार रुपयांसाठी shankar kale natepute यांचा पठ्ठा pailwan संकेत वाघमोडे natepute विरुद्ध स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा pailwan जयराज गोरड यांच्यात लढत होणार आहे. Shivaji Maruti Patil government contractor Bhamb, Praphulla Kamble R P I अध्यक्ष bhamb यांच्यातर्फे इनाम रुपये एक्केचाळीस हजार रुपयांसाठी भालचंद्र पाटील फोंडशिरस यांचा पठ्ठा pailwan अभिजित सरगर bhamb विरुद्ध वस्ताद संजय मामा गोडसे यांचा पठ्ठा pailwan दत्ता बोडरे यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी भिकू बाळू काळे पाटील यांच्या स्मरणार्थ ॲडव्होकेट श्याम काळे माजी सरपंच bhamb गणेश बापू पांढरे यांच्यातर्फे इनाम रुपये एकतीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय दत्ता आप्पा वाघमारे यांचा पठ्ठा पैलवान दादा कोकाटे अकलूज विरुद्ध आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे काका पवार यांचा पठ्ठा पैलवान प्रसाद लवटे मेडद यांच्यात लढत होणार आहे. सतीश पांढरे उपसरपंच भांब, शंकर पाटील पोलीस पाटील भांब यांच्यातर्फे इनाम रुपये पंचवीस हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान रणजित झंजे सदाशिवनगर विरुद्ध shankar kale natepute यांचा पठ्ठा पैलवान निलेश खताळ यांच्यात लढत होणार आहे. धनाजी भीमराव काळे पाटील डी के अर्थमूव्हर्स भांब, रामचंद्र दामू काळे पाटील यांच्यातर्फे इनाम रुपये पंधरा हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान राहुल पिसाळ सदाशिवनगर विरुद्ध तानाजी पाटील यांचा पठ्ठा पैलवान ऋषिकेश पाटील कोल्हापूर यांच्यात लढत होणार आहे. श्रीपती बाबा पाटील माजी सरपंच भांब, कैलासवासी दादा नागू पांढरे यांच्या स्मरणार्थ विजय दादा पांढरे यांच्यातर्फे इनाम रुपये पंधरा हजार रुपयांसाठी काका पवार पुणे यांचा पठ्ठा पैलवान सोमनाथ गोरड पुणे विरुद्ध वस्ताद महादेव ठवरे यांचा पठ्ठा पैलवान सूरज काळे खुडूस यांच्यात लढत होणार आहे. पैलवान अंकुश शेंडगे युवा नेते कणेर, पंढरीशेठ काळे उद्योजक भांब यांच्यातर्फे इनाम रुपये अकरा हजार रुपयांसाठी वस्ताद महादेव ठवरे यांचा पठ्ठा पैलवान सूरज काळे भांब विरुद्ध वस्ताद शंकर काळे यांचा पठ्ठा पैलवान शुभम रूपनवर natepute यांच्यात लढत होणार आहे. रामा किसन पांढरे व्हाईस चेअरमन विकास कार्यकारी सेवा सोसायटी गिरवी यांच्यातर्फे इनाम रुपये पाच हजार रुपयांसाठी स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान माऊली काळे रेडे विरुद्ध शंकर काळे natepute यांचा पठ्ठा पैलवान समर्थ जाधव natepute यांच्यात लढत होणार आहे. आप्पा ढवळे माजी सदस्य ग्रामपंचायत भांब यांच्यातर्फे इनाम रुपये पाच हजार रुपयांसाठी वस्ताद महादेव ठवरे यांचा पठ्ठा पैलवान चैतन्य काळे भांब विरुद्ध वस्ताद तानाजी ठवरे यांचा पठ्ठा पैलवान समाधान वगैरे यांच्यात लढत होणार आहे. तसेच यावेळी उद्घाटनाची कुस्ती इनाम रुपये पाच हजार रुपयांसाठी भाऊ डाकू सीद यांच्यातर्फे त्रिमूर्ती केसरी वस्ताद प्रताप झंजे यांचा पठ्ठा पैलवान साईराज झंजे मेडद विरुद्ध शंकर काळे natepute यांचा पठ्ठा पैलवान शुभम ढगे natepute यांच्यात लढत होणार आहे. किसन सुग्रीव शेंडगे लेबर कॉन्ट्रॅक्टर भांब यांच्यातर्फे स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पठ्ठा पैलवान वैभव काळे भांब विरुद्ध शंकर काळे natepute यांचा पठ्ठा पैलवान अमोक पाटील यांच्यात लढत होणार आहे. या कुस्ती मैदानाचे समालोचन hanumant shendage हे करणार आहेत. तसेच या कुस्ती मैदानाचे थेट प्रक्षेपण baramati zatka yutube channel आणि t v r Marathi live चॅनलवर होणार आहे. तरी मल्ल सम्राट, कुस्ती शौकीन व जास्तीत जास्त ग्रामस्थांनी कुस्ती मैदानास उपस्थित राहण्याचे आवाहन Ahilya group, Narvir Umaji Naik group, R P I group, Holar Samaj group, Annabhau Sathe group Bhamb व shrikrushn janmashtami महोत्सव समिती भांब यांच्या वतीने करण्यात आले आहे.